त्यांना ती पण पहिली पण त्याच्यातून जिल्हा परिषदेतून निवडून आलेली आहे, त्यांना तिथला अनुभव आहे आणि तुम्ही नवीन चेहरा म्हणून तुम्ही पुढे येत आहे, तुम्हाला अभ्यास कमी आहे, मग तुम्ही एवढं धाडस हिंमत कसं काय करताय?
ह्या सरकारने आपल्याला शेतकऱ्याला पूर्णपणे फसवलेलं आहे. शेतकऱ्याला फसवलं, शेतकऱ्याची कर्जमाफी केली नाही, लाडक्या बहिणींमध्ये फसवलं, आसमानी संकट आलं त्यावेळेस शेतकऱ्यांना फसवलं, लाडकी बहीण योजना आली त्यावेळेस त्यांना फसवलं. महिला घाबरतात म्हणजे त्यांना बघितलं, फोटोमध्ये बघितलं किंवा साधं बोललेलं जरी बघितलं तरी त्यांच्यावर दबाव टाकला जातो. त्यांना लगेच बोलून घेतलं जातं, तू त्यांच्याकडे जाऊ नको, त्यांचा स्टेटस ठेवू नको, त्यांच्याशी बोलू नको, तू जर असं केलं तर तुला नक्कीच कामावरून काढून टाकू. आणि असे खूप असे खूप नाही धमकी दिलेली आहे आणि अशा खूप लोकांना काढलेलं आहे.
मुलाला कामावून काढून टाकणार अशी धमकी देतात.
आता आपण विधानसभेला बघितलं, लोकसभेला बघितलं.
नंतर एक तुमची एक क्लिप व्हायरल झालेली, त्या क्लिप बद्दल तुम्हाला विचारायचं आहे, पण आपण ते नंतर बोलू. प्रथमतः आपण ती क्लिप दाखवतो तुम्हाला.
पहाडदरा हे गाव आहे. पहाडदरा ह्या गावामध्ये एसटीच येत नाही, आजपर्यंत एसटीच आली नाही. मग ते एसटी येत नसल्यामुळे ठाकरवाडीमध्ये लोकसंख्या जास्त आहे, पहाडदऱ्यामध्ये लोकसंख्या जास्त आहे. तिथल्या मुलांना मुलींना आज 7-8 किलोमीटर पायी पायी जावं लागत होतं. आता परवाच मी एक निवेदन दिलं होतं खेड डेपोला, एसटी चालू झाली, मुलांची सोय झाली, लोकांची छोटी छोटी कामं करायला लागतात, त्यांच्यामध्ये जावं लागतं, एसटी चालू झाली.
म्हणजे तुम्ही निवेदन दिल्यामुळे एसटी त्या ठिकाणी चालू झाली. म्हणजे
तर माझं या फालतू गोष्टींकडे काही लक्ष नसतं. माझं काम करणे हा माझा हेतू आहे.
नमस्कार, मी संतोष, आपण पाहता स्टार बुलेटिन टाइम्स. थोड्याच दिवसावरती जिल्हा परिषदेची निवडणूक आलेली आहे. ह्या निवडणुकीमध्ये ज्या इच्छुक उमेदवार आहेत पूजाताई निलेश वळसे पाटील ह्या शरदचंद्र पवार पक्षातून आंबेगाव तालुक्यातील महिला अध्यक्ष आहेत आणि ह्या निवडणुकीमध्ये इच्छुक उमेदवार म्हणून त्यांनी तयारी काय केली, जनसंपर्क कसा आहे त्यांचा, हे आपण पूर्ण पाहण्यासाठी आज त्यांच्याकडे रोखठोक मुलाखती आपण करणार आहोत. तेव्हा पाहूया, आपल्यासमोर पूजाताई वळसे पाटील आहेत, त्यांना आपण ह्या मुलाखतीमध्ये रोखठोक प्रश्न काही विचारणार आहोत. ताई नमस्कार.
नमस्कार.
आता निवडणूक जवळ आलेली, तुम्ही इच्छुक उमेदवार म्हणून निवडणूक लढावं वाटलं, ही निवडणूक का लढायची तुम्हाला? तुम्ही तर असे पण आंबेगाव तालुक्याचे अध्यक्ष आहात, महिला अध्यक्ष म्हणून, मग तुम्ही निवडणूक लढता, तुमचा महिलांशी संपर्क कसा करायला?
निवडणूक लढण्याचं कारण म्हणजे आंबेगाव तालुक्यातली जनताच. जनतेने सांगितलं, ताई आम्हाला तुमची गरज आहे. महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी आजपर्यंत आपल्या तालुक्यामध्ये अशी एकही सक्षम महिला तयार झाली नाही. म्हणून महिलांचं असेल किंवा पुरुष वर्ग असेल किंवा युवक वर्ग असेल, त्यांची मला खूप मागणी आहे, ताई तुम्ही ही निवडणूक लढा.
पक्षाने सांगितलं का तुम्हाला निवडणुकीला तुम्ही सज्ज राहा म्हणून?
आता पक्ष हो, पक्षाने सांगितलं ताई तुम्ही काम चालू ठेवा आणि पक्षाने काम बघितलं, त्याच्यामुळे पक्ष नक्कीच येणाऱ्या काळामध्ये संधी देईल ही अपेक्षा आहे मला.
आता निवडणूक तर जवळ आलेली आहे, तुमचा जनसंपर्क कसा काय चालू आहे? महिलांपर्यंत तुम्ही पोहोचता तेव्हा त्यांना काय काय संदेश देता?
महिलांपर्यंत मी पोहोचते म्हणजे मी आज 1-1.5 वर्ष झालं असेल महिलांचं नेतृत्व करते तालुक्यातनं आणि असं आपल्या आंबेगाव तालुक्यातलं असं कोणतं गाव नाही की मी त्या गावामध्ये पोहोचले नाही, मी त्या महिलांपर्यंत पोहोचले नाही. लोकसभेलाही मी खासदार अमोलदादा कोल्हे यांच्या माध्यमातून दादांचा प्रचार करत असताना प्रत्येक गावात गेलेली, प्रत्येक घरात गेलेली आहे मी, प्रत्येक महिलेपर्यंत पोहोचले. महिलांचे बचत गट असतील, महिलांच्या काही समस्या असतील, सगळ्या समस्या मी सोडवल्यात. आणि मला आपल्या तालुक्यातनं महिलांना एक खरंच कळकळीची अशी विनंती करायची की महिलांचे प्रश्न सोडवणारे आजपर्यंत आपल्या तालुक्यात मला असं वाटत नाही याच्या आधीच्याही महिला अध्यक्ष असतील किंवा कुणी असेल तर महिलांपर्यंत पोहोचले नाही. महिलांची गरज फक्त इलेक्शन आल्यावरच
म्हणजे इथून मागे तुम्हाला वाटतं का महिलांच्या विषयी मुद्दे कोणतेच असे वापरण्यात आले नाही इथून मागच्या राजकीय क्षेत्रामध्ये?
वापरण्यात नाही आले. महिलांचा वापर फक्त इलेक्शन असल्यावरती सभेला या, सभा झाल्यावर महिला घरी जातात, परत वर्षभर महिलांकडे 5 वर्ष कुणीही डोकून बघत नाही.
मग आता तुमचा महिलांचा प्रतिशत कसा मिळतोय तुम्हाला?
आपल्या तालुक्यातले आता काही तुम्ही बघताच विद्यमान आमदार आहेत, त्यांच्या कारखाना त्यांच्याकडे, शरद बँक त्यांच्याकडे, त्यांनी उघडलेल्या काही पतसंस्था आहेत. त्याच्यामुळे थोडक्यात महिलांना ओपन काम करता येत नाही, कारण कोणाचा तरी मुलगा कारखान्यामध्ये कामाला आहे, कोणाचा तरी नवरा हा शरद बँकेमध्ये आहे, कोणाचा तरी कुणी गोवर्धनमध्ये आहे, त्याच्यामुळे महिला ओपन येत नाहीत.
नातेवाईक वगैरे,
पण महिलांनी जे काय करायचे ते लोकसभेला.
म्हणजे मुलं त्यांच्या संस्थेमध्ये कामाला आहेत म्हणून महिला पुढे यायला घाबरतात म्हणायचे तुम्हाला,
हो हो, महिला घाबरतात म्हणजे त्यांना बघितलं, फोटोमध्ये बघितलं किंवा साधं बोललेलं जरी बघितलं तरी त्यांच्यावर दबाव टाकला जातो. त्यांना लगेच बोलून घेतलं जातं, तू त्यांच्याकडे जाऊ नको, त्यांचा स्टेटस ठेवू नको, त्यांच्याशी बोलू नको, तू जर असं केलं तर तुला नक्कीच कामावरून काढून टाकू. आणि असे खूप नाही धमकी दिलेली आहे आणि अशा खूप लोकांना काढलेलं आहे.
मुलाला कामावून काढून टाकणार अशी धमकी देतात.
आता आपण विधानसभेला बघितलं, लोकसभेला बघितलं.
म्हणजे असं महिलांकडून प्रत्युत्तर आलं तुम्हाला,
हो, प्रत्युत्तर आले मला, महिलांनी मला सांगितलं ताई आम्ही आतमधून काय करायचं ते आम्ही नक्कीच करू.
आतून तुम्हाला सहकार्य आहे महिलांचं.
येस.
पण आता दुसरा विषय असा, दुसरा प्रश्न असा आहे का तुम्ही या निवडणुकीमध्ये जी हिंमत दाखवताय लढण्यासाठी, पण तुमच्या समोर एक उदाहरण घ्यायचं का सत्ताधारी पक्षातील उमेदवार असेल आणि त्यांना आता समजा दोन नावं पुढे येतात तुमच्या गटातून, त्यांना ती पण पहिली पण त्याच्यातून जिल्हा परिषदेतून निवडून आलेली, त्यांना तिथला अनुभव आहे आणि तुम्ही नवीन चेहरा म्हणून तुम्ही पुढे येत आहे, तुम्हाला अभ्यास कमी आहे, मग तुम्ही एवढं धाडस हिंमत कसं काय करताय?
आपण आता येणाऱ्या आता जी निवडणूक होऊन गेली विधानसभेची, त्याच्यामध्ये आपण बघितलंच
उमेदवार ज्यांनी 35 वर्ष तालुक्याचं नेतृत्व केले त्यांना टप द्यायचं काम हे देवदत्त निकम साहेबांनी केले. मला असं वाटतं त्यांच्याच निकम साहेबांच्या माध्यमातूनच मी आज खूप मोठी डेअरिंग करते, कारण की मला माहिती आहे मी फिरली लोकांमध्ये, लोकांचे काय प्रश्न आहेत आणि नाही म्हणून जनतेने मला सांगितलं ताई आम्हाला तुमची गरज आहे, कारण की माझ्याकडे आज फक्त आंबेगाव तालुका महिला अध्यक्षपद आहे. पण मी तुम्हाला सांगते, मला तिकडच्या महिलांचे प्रश्न होते की ताई आमच्या मुली आता लोणी आहे, लोणीमध्ये शाळा आहेत, धामणीला कॉलेज आहे, तर थोडक्यात पहाडदरा हे गाव आहे, पहाडदरा या गावामध्ये एसटीच येत नाही, आजपर्यंत एसटीच आली नाही. मग ते एसटी येत नसल्यामुळे ठाकरवाडीमध्ये लोकसंख्या जास्त आहे, पहाडदऱ्यामध्ये लोकसंख्या जास्त आहे, तिथल्या मुलांना मुलींना आज 7-8 किलोमीटर पायी पायी जावं लागत होतं. आता परवाच मी एक निवेदन दिलं होतं खेड डेपोला, एसटी चालू झाली, मुलांची सोय झाली, लोकांची छोटी छोटी कामं करायला लागतात, त्यांच्यामध्ये जावं लागतं, एसटी चालू झाली.
म्हणजे तुम्ही निवेदन दिल्यामुळे एसटी त्या ठिकाणी चालू झाली, म्हणजे मुलांच्या येण्या जाण्याच्या शाळेची गैरसोय होती ती.
हो, सोय हो. अशा खूप छोट्या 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 मोठ्या गोष्टींमध्ये मी आज आतापर्यंत माझ्या ज्या महिला अध्यक्षपद आहे त्या पदावरून मी खूप महिलांचे किंवा युवकांचे युवतींचे प्रश्न सोडवलेले आहेत.
आता विशेष म्हणजे आता ह्या मुलाखतीमध्ये तुम्हाला एक महत्वाचा प्रश्न आहे तुमच्या पुढे. आता तुम्ही ह्या दोन आधीच्या आत्ताच आंदोलन झाले मंचरला नंदी चौकमध्ये, तुम्ही त्या आंदोलनामध्ये सहभागी होतात, सकाळपासून संध्याकाळपर्यंत होता. त्या ठिकाणी हे निवडणुकीचं एक बाजूला राहिलं, पण त्या ठिकाणी तुम्ही बोलत असताना थोडासा गोंधळ झाला आणि त्याच्यात काही कालांतरानंतर थोडासा काही तास उलटल्यानंतर एक तुमची एक क्लिप व्हायरल झालेली, त्या क्लिप बद्दल तुम्हाला विचारायचं आहे, पण आपण ते नंतर बोलू. प्रथमतः आपण ती क्लिप दाखवतो तुम्हाला.
जेव्हा विरोधी पक्षामध्ये असतात त्यावेळेला यांना प्रेम आलेलं असतं तुमचं. हे सगळे राजकारणी तुमचा वापर करून घेतील, मतं पाडून घेतील आणि तुमच्याकडे दुर्लक्ष करतील.
तर आता आपण क्लिप तुम्ही पाहिलेली आहे. ती क्लिप सोशल मीडियावरती इतकी व्हायरल झालेली आहे का मिलनमध्ये गेलेली आहे. मग याला कुठेतरी राजकीय अँगल दिला गेला आहे का तुमचं नाव बदनाम करण्यात आले? तुम्ही तर आंदोलनात होते, एक आंदोलक म्हणून तुम्ही सहभागी होते आणि एक आता तुम्ही कार्यकर्ते म्हणून पण ह्या क्लिप बद्दल थोडंसं तुम्हाला कसं वाटतं, याचं नक्की याला उत्तर काय देणार तुम्ही आता?
हे बघा, आंदोलन झालं, मी रात्री 1:30 वाजता घरी आली, आंदोलन सुरूच होतं. मला दुसऱ्या दिवशी मुंबईला मीटिंग होती पक्षाची. मी निकम साहेबांना सांगितलं, मी घरी आली, घरी आल्यावरती मी माझ्या कामाला गेली. तर माझं या फालतू गोष्टींकडे काही लक्ष नसतं, माझं काम करणे हा माझा हेतू आहे. मी तिकडनं आले, मला अजूनही काय तुम्ही आज दाखवताय म्हणून मला समजले की ही क्लिप माझ्या बाबतीत व्हायरल झाली आहे.
म्हणजे तुम्ही पाहिली नव्हती?
मी अजिबात क्लिप वगैरे काही पाहिली नव्हती.
विरोधकांना दाखवायचंच होतं तर त्यांनी हे दाखवायचं होतं. मी सकाळी 8 वाजता घर सोडले. मी आपल्या सरकारी दवाखान्यामध्ये 8 वाजता गेली. 8 वाजता गेल्यावर मुलाचे वडील रडत होते. मी गेल्यावर त्यांनी माझा हात हातात घेतला. त्यांनी मला सांगितलं, बाई तू माझ्या मुलीसारखी, माझ्या मुलाला न्याय दे. मला वाईट वाटलं त्यांच्याकडे बघून. त्यांचा थरकाप होत होता. त्यांना ऍडमिट केलं आम्ही. ऍडमिट केलं, मी त्यांना नाश्ता दिला, पाणी दिलं, त्यांची सगळे तिथे सोय केली आणि मी आंदोलनात 10 वाजता हजर झाले. निकम साहेबांच्या माध्यमातून आंदोलन चालू झालं. मी 10 वाजता तिथे हजर झाली, महिला आल्या, मी बसली. मग विरोधकांना दाखवायचंच आहे तर सगळं 8 वाजल्यापासून रात्री 1:30 वाजेपर्यंत काय झालं सगळं दाखवा ना.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं अर्धवट दाखवलं विरोधकांनी.
अर्धवट का दाखवलं? व्हिडिओ काढायचे, झूम करायचे. अरे करायचंच होतं तर सगळंच दाखवा ना. आणि विरोधकांना इतकंच विरोधकांना जर क्लिप छोट्या छोट्या करून व्हायरल करायचे असतील तर मला खरंच विरोधकांचं मी आभार मानते. अजून माझ्या चांगल्या क्लिप व्हायरल करा, त्याच्याने मी अजून लोकांपर्यंत पोहोचेल आणि मला त्याच्यातनं अजून चांगली ऊर्जा मिळेल की मी त्याच्यातनं खूप चांगलं काम करेल.
आता तुम्ही आभार मानताय, आम्हाला असं वाटलं होतं की तुम्ही नाव बदनाम होते म्हणून या राजकारणातून थोडंसं घाबरले असतील म्हणून नाव बदनाम होते म्हणून, मग याच्यातून तुम्ही आता पुढे अजून हिमतीने चालणार का पाय उतार घेणार?
हे बघा, मी लोकसभेपासून काम केलं. मी
लोकसभेपासून करता, पण आता ह्या विषयाबद्दल आता तुम्ही इथून पुढे हिमतीने काम करा.
तेव्हा पण माझ्यावर खूप दबाव टाकण्यात आला. मी तेव्हा कोणाला बळी पडली नाही.
लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेत
हो, मी घाबरली नाही. त्याच्यानंतर निकम साहेब आमदारकीला उभे राहिले. निकम साहेबांच्या वेळेस पण माझ्यावर खूप घाणेरड्या पद्धतीने कमेंट्स आल्या, तरी मी कोणत्या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही. मी माझा हेतू एकच आहे की आलेल्या गोष्टीला तोंड देणे आणि आलेल्या गोष्टीचं काम करत राहणे. निकम हिमतीने पुढे, निकम साहेब ज्या हिमतीने आज पुढे चालले त्यांचा संदेश घेऊन मी पुढे जाणार आणि काम करत राहणार.
म्हणजे हिमतीने पुढे चालणार आता. आता तुम्हाला शेवटचा एक प्रश्न आहे. ह्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकी आल्या, जवळ आल्या जातात, मग थोडंच आता एक दोन नोव्हेंबर असं नोव्हेंबरमध्येच होणार आहे, डिसेंबरच्या 2-3 तारखेपर्यंत निकाल पण लागणार आहे डिसेंबरमध्ये. तुम्ही आता शेतकरी मतदार राजा आहे, कारण आपल्याला मतदार राजा हा महत्वाचा कोणत्याही उमेदवाराला, त्या मतदार राजाला तुम्ही काय संदेश द्याल कॅमेऱ्यापुढे सांगा.
मी शेतकरी मतदार राजाला एकच संदेश देते, शेतकरी मतदार राजा, राज्य सरकार त्यांचं, केंद्र सरकार त्यांचं, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जर सगळ्या संस्था त्यांच्या ताब्यात गेल्या तर आपल्याला विरोधक उरणार नाही. म्हणून आपण मतदान करताना विचार करा आणि ह्या सरकारने आपल्याला शेतकऱ्याला पूर्णपणे फसवलेलं आहे. शेतकऱ्याला फसवलं, शेतकऱ्याची कर्जमाफी केली नाही, लाडक्या बहिणींमध्ये फसवलं, आसमानी संकट आलं त्यावेळेस शेतकऱ्यांना फसवलं, लाडकी बहीण योजना आली त्यावेळेस त्यांना फसवलं. म्हणून शेतकरी राजाला मी एक विनंती करते की शेतकरी राजा यावेळेस मतदान करताना विचार करा. धन्यवाद.
तर ह्या होत्या poojatatai Walse Patil. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये जे मतदार राजाला त्यांनी जो संदेश दिला आहे का विरोधक शिल्लक राहणार नाही. मग आता जर हा विरोधक यांचं त्यांचं बोलण्याचा हेतू पण एकदम मुद्देशीर आहे का येणाऱ्या निवडणुकीमध्ये जर विरोधक जर शिल्लक नाही राहिला तर शेतकऱ्यांचे प्रश्न कोण उचलणार? विरोधक नाही तर प्रश्न उचलणार कोण आणि हे प्रश्न मार्गी लागणार कसे? तर यांच्याशी आपण जे मुलाखत घेतलेली त्यांनी आपल्या प्रश्नांच्या बेबाकीने एकदम सडेतोड उत्तर दिलेलं आहे. तर त्यांचं आपण आमच्या चॅनलला वेळ दिल्याबरोबर ताई धन्यवाद.